नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी जाते लोकल कापूस, अवकालेली चार हजार सातशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर एकवीस रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जाते एच फोर मध्यम लांब स्टेपल, जास्तीत दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. वरोरा शेगाव या ठिकाणी जास्तीत दर दो.